या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. धुळ्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळेच गिधाडे गावातील एकाच घरावर छत कोसळलेला आहे आणि या दुर्घटनेमध्ये एका वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झालाय. एक पुरुष आणि लहान मुलगा सुद्धा यामध्ये जखमी झालेत. पावसामुळे घरातील पुढच्या भागाच्या छताला तडे गेले होते, तर सुहाबाई चव्हाण आणि त्यांचे पती तसंच नातू हे त्याच हॉलमध्ये झोपलेले असताना अचानक छत कोसळलं. मोठा आवाज झाला. आजूबाजूचे नागरिक तात्काळ तिथे धावत आले, तर गावकऱ्यांच्या मदतीनं तात्या चव्हाण आणि नातवाला त्या ढिगाऱ्याखालून बाहेर काढण्यामध्ये यश मिळालं. तर दोघांनाही तातडीनं शिरपूर इथल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र सुपाबाई चव्हाण यांचा जागीच यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या प्रकारामुळे गावामध्ये हळहळ व्यक्त होतीये. मुंबईतल्या घाटकोपरच्या विकास शाळेमध्ये स्वतः पालक विद्यार्थी हे बेंच घेऊन नव्या इमारतीमध्ये जाताना पाहायला मिळाले. घाटकोपर इथल्या टिळक मार्ग शाळेतील हा सगळा प्रकार आहे. काही वर्षांपासून शाळेच्या नव्या इमारतीचं काम सुरू होतं. जुनी इमारत अतिशय जीर्ण आणि धोकादायक झाली होती, त्यामुळे येथे नवीन इमारतीचं काम सुरू करण्यात आलं. त्यानंतर स्वतः विद्यार्थी आणि पालकांवरच इथलं सामान नवीन इमारतीमध्ये हलवण्याचं काम आलं. यावेळी स्वतः विद्यार्थी तसंच पालक बेंच म्हणा किंवा मग इतर जे साहित्य आहे ते नवीन इमारतीमध्ये घेऊन जात होते. विद्यार्थ्यांवर अशी वेळ आली हे पाहून पालक सुद्धा हतबल झाले. धुळ्यामध्ये बुलेटच्या कर्णकर्कश सायलेन्सरवर आता रोड रोलर वाहतूक विभागाने फिरवलेला आहे. धुळे शहरात अवैध वाहतूक आणि बुलेट धारकांच्या कर्णकर्कश आवाजानं त्रस्त झालेल्या नागरिकांना त्यामुळे दिलासा मिळालाय. वाढत्या तक्रारींची दखल घेत धुळे शहर वाहतूक विभागानं ही कारवाई केलेली आहे. बुलेटच्या कानठळ्या बसवणारे जे सायलेन्सर आहेत किंवा प्रेशर हॉर्न आहेत, फॅन्सी नंबर प्लेट्स आहेत, यावर सुद्धा ही कारवाई करून ते नष्ट करण्यात आले. या आवाजामुळे नागरिक हैराण झाले होते. या त्रासातून त्यांची सुटका करण्यासाठी धुळे पोलिसांनी कंबर कसली होती आणि याच अनुषंगानं बारापत्तर चौकात झालेल्या या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेले छप्पन्न कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर, वीसहून अधिक प्रेशर हॉर्न आणि पन्नासहून अधिक जास्त फॅन्सी नंबर प्लेट्स नागरिकांच्या उपस्थितीमध्येच रोड रोलर खाली चिरडून नष्ट करण्यात आले. यावेळेस परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी पोलिसांच्या या कारवाईचं स्वागत केलं. यावेळेस परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्यासह अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते.
धुळे शहर वाहतूक विभागानं गेल्या चार ते पाच दिवसात एकूण एकशे बासष्ट कारवाया केलेल्या आहेत आणि या कारवाईमध्ये पेड तसंच अनपेड मिळून नऊ लाख ब्याण्णव हजार रुपयांचा दंड सुद्धा वसूल करण्यात आलेला आहे. ही कारवाई शहरातील वाहतूक शिस्त सुधारण्यासाठी आणि नागरिकांना शांततामय वातावरण देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाल्या का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिक शहरासह मुंबईतील पर्यटकांसाठी नाशिकमधील दुगारवाडी धबधबा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. पावसाळा सुरू झाला की या ठिकाणी पर्यटकांची मोठी मांदियाळी दिसून येते. तसंच दरवर्षी या ठिकाणी काही दुर्घटना देखील घडलेल्या असतात. काल रविवारी सुट्टीचा दिवस असल्यानं दुगारवाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक फिरायला गेले होते. सुरुवातीला पावसाचा जोर कमी होता, नदीला पाणी देखील कमी होतं. मात्र अचानक पावसाचा जोर वाढल्यानंतर नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली. नदीच्या दुसऱ्या काठावर अडकलेल्या नाशिकमधील अकरा तरुणांची त्यामुळे कोंडी झाली होती. यावेळी स्थानिक ग्रामस्थ, वन विभागाचे कर्मचारी आणि पर्यटनासाठी गेलेल्या भोसला कॉलेजच्या एका ग्रुपने त्यांची सुखरूप सुटका केलेली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी पुन्हा एकदा आंदोलनाला सुरुवात केली. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सातबारा कोरा यात्रेला सोमवारपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. सात दिवसांची ही पदयात्रा काढण्यात येणार आहे. तब्बल एकशे छत्तीस किलोमीटरचा प्रवास ही यात्रा कापणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मगावापासून अमरावती जिल्ह्यातील पापळ या त्यांच्या जन्मगावापासून या पदयात्रेला सुरुवात झाली आणि जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत हा संघर्ष असाच सुरू राहणार आहे, असं बच्चू कडू यांनी सांगितलं. पाऊस असताना देखील बच्चू कडू यांच्या या पदयात्रेमध्ये हजारोच्या संख्येनं शेतकरी सहभागी होत आहेत.
आमच्या आंदोलनाचा धग कमी व्हावा आणि आणि लोकांमध्ये जागृती यावी या दोन्ही गोष्टीच्या हेतूने ही पदयात्रा आम्ही काढतो आहे पंजाबराव देशमुखांच्या गावापासून, ज्यांनी पहिला शेतकरी संघ या महाराष्ट्रामध्ये बांधला आणि तिथून साहेबराव जे पाटील यांच्या गावापर्यंत चिंचलगाव असेल आणि मग नंतर त्याचा समारोप आम्ही वसंतराव नाईक यांच्या गावापर्यंत करणार आहोत. तिथं आत्मचिंतन बैठक होईल, एक दिवस मुक्काम राहील आणि तिथून ह्या यात्रेचं दुसऱ्या आंदोलनाची आम्ही तिथून घोषणा करणार आहोत वसंतराव नाईकाच्या स्मारका.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.